कितीही पापी असला, दुष्ट असला, त्याच्यावर कृपा करतात. आळंदीचं प्रसिद्ध उदाहरण आहे महाराज. ज्या वेळेस ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई यांना वाळीमध्ये टाकलं, गावामध्ये भिक्षा मागू देत नव्हते. विसोबा नावाचे पाटील त्या काळचे, जर मुलं गावामध्ये भिक्षा मागायला आली, काय भिक्षेमध्ये आलेले ते हिसकावून घ्यायचे आणि फेकून द्यायचे महाराज. एवढा त्रास दिला. विसोबा पाटील म्हणून प्रसिद्ध आहे. आणि एके दिवशी मुक्ताबाईला वाटलं मांडे खाऊ घालावे भावंडांना करून, ते मांडे भाजण्याकरता, खापर आणण्याकरता मुक्ताबाई आळंदीमध्ये कुंभाराकडे गेली. ती कुंभार दादाला म्हणू लागली, कुंभार दादा आम्हाला मांडे करायचे, ते भांड द्या, खापर द्या. त्यानंही आधी नकार दिला. नको बा म्हणले, तुम्हाला देवा तर आम्हाला फाशीला देतील, वाळीत टाकलेले असं तसं. पण विनंती केली काय का असताना त्यानं ते खापर दिलं महाराज. आणि घेऊन येत असताना तो विसोबा पाटील भेटले. मुक्ते कशाला आलीस गावात? काही नाही, आम्हाला मांडे करायचे, खापर पाहिजे होतं आणि न्यायला आले. कोणी दिलं तुला खापर? कुठे खापर? घेतलं महाराज, ते काय खापर असेल ते जाग्यावर फोडून टाकलं महाराज. किती दुःख झालं असेल त्या मुक्ताबाईला. रडू लागली, जा करते पुन्हा आळंदीमध्ये येऊ नको. सिद्धबेटाकडे रडत रडत मुक्ताबाई गेली. ज्ञानोबारायनं बघितलं, काय झालं मुक्ते? सांगितलं खापर आणलं होतं पण विसोबा काकांनी फोडून टाकलं. ज्ञानोबाराय म्हणले तुला मांडेच करायचेत ना? ठीक आहे म्हणले, कर मांडे. कशावर भाजायचे दादा? मी आहे ना, माझ्या पाठीवर मांडे भाज. सांगितलं, मांडे तयार केले आणि ज्ञानोबारायांनी आपला योगा योगाद्वारे योगाग्नी पेटवला आणि पाठीवरती मांडे करू लागले महाराज. हा विसोबा पाटील आला, बघू लागला काय गंमत चालली लेकरायची, काय खायलेत काय करायलेत म्हणून सौन्यातून सामतीतून बघू लागला कवाडाच्या. तर ज्ञानोबारायच्या पाठीवरती मांडे मुक्ताबाई भाजू लागलेली आहे महाराज. अर्धा तर गारच झाला महाराज, अर्धा. हो. आणि मग थोड्या वेळानं ती भावंड जेवायला बसली. जेवण करत असताना आतमध्ये हळूच घुसला महाराज, हळूच हळूच घुसला. मुक्ताबाईनं बघितलं, राग आलेला होता.
रागाच्या भरात म्हणजे एक खेचरा, एक खेचरा म्हणजे खेचरा, खेचर, खेचर म्हणजे भूत आहे का नाही, आणि खेचर म्हणजे गाढव, अनेक अर्थ होतात त्याचे. राग दिला, राग आलेला होता, ज्ञानोबारायांनी शांत केलं. मुक्ते तसं बोलत नसतं. आणि मागू लागला, मला द्या खायला काहीतरी. आणि काहीतरी उलसक त्यानं ते खाल्लं, उष्ट म्हणा काय म्हणा, खाली पडलेलं खाल्लं. केवढी कृपा ज्ञानोबराची झाली महाराज त्याच्यावर. आपल्याकडे वेळ नाही सर्व चिंतन सांगायला. ज्या विसोबा पाटलांनी आळंदीमध्ये खापराचा तुकडा मिळू दिला नाही, भाकरीचा तुकडा मिळू दिला नाही, त्या ज्ञानोबरायांनी त्या खेचराला, विसोबा पाटलाला खेचर स्वामी केलं. आपण जे सुरुवातीला बघितलं ना, नामदेव महाराजांचे गुरु जे खेचर स्वामी आहेत ते हे आहेत महाराज. किती पापी आहेत, दुष्ट आहेत. पण ज्ञानोबारायांनी विचार केला नाही, अरे आम्हाला खापर मिळू दिलं नाही, या पाटलाला जाळून भस्म केलं असतं महाराज. काय ताकद नव्हती त्यांच्याकडं. पण शरण आलेल्यांना गुणदोष याती न विचारी पायी, एवढा अधिकार प्राप्त करून दिला.